शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. प्रलंबित असलेल्या खरीप पीकविमा 2024च्या वाटपाला अखेर सुरुवात झाली आहे. खरीप हंगाम 2024मध्ये बुलढाणा जिल्ह्यासाठी 600 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा पीकविमा मंजूर करण्यात आला होता. यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुमारे 334 कोटी रुपयांची रक्कम वितरित करण्यात आली, परंतु त्यानंतरही मोठ्या प्रमाणात पीकविमा वाटप होणे बाकी होते. हा फक्त बुलढाण्यासाठीच नाही तर अनेक जिल्ह्यांसाठी आहे, ते आपण पुढे बघूयात. या थकीत रकमेसाठी राज्य शासनाने आवश्यक असलेले जवळपास 121 कोटी रुपयांचे पूरक अनुदान पीक विमा कंपनीला दिले होते. हे अनुदान मिळाल्यानंतर लगेच वाटप होईल अशी शक्यता असतानाही वितरण प्रक्रिया थांबली होती. त्यामुळे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी मोठे आंदोलन केले. तसेच श्वेता महाले यांच्यासह इतर स्थानिक लोकप्रतिनिधी देखील वेळोवेळी या पीक विम्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. या सर्व प्रयत्नांना यश येऊन अखेर याच मंजूर असलेल्या पीकविमा रकमेपैकी 212 कोटी रुपयांचा पीक विम्याचे वितरण बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुरू करण्यात आले आहे. या महत्त्वपूर्ण वाटपामुळे जिल्ह्यातील जवळपास 68,000 पेक्षा जास्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. जिल्ह्याच्या थकीत असलेल्या 40 ते 45% पीक विम्यापैकी ही रक्कम वितरित होत आहे. या वाटपामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. याचप्रमाणे खरीप 2024मधील इतर जिल्ह्यांतील शेतकरी देखील याच पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. या जिल्ह्यांसाठीचे अपडेट्स देखील लवकरच उपलब्ध होतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. जसे जसे जिल्ह्यांची माहिती उपलब्ध होईल तशीच आपल्या चॅनलमार्फत तुम्हा सर्वांना देण्यात येईल. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलशी जोडलेले असणे गरजेचे आहे. धन्यवाद. हे सध्या बुलढाणा जिल्ह्यासाठी होते. नवीन जिल्हा सामील होताच तुम्हाला कळविले जाईल. धन्यवाद.